दादा म्हणजे आम्ही कुटुंब प्रमुख समजतो.
बरोबर.
वारकऱ्यांना आम्ही चहा आणि फराळ दिल्यानंतर एकच विनंती करतोय की वारंवार एकच विनंती करतोय की आमच्या दादांना दीर्घायुष्य लाभो.
इतर मुलींना काय संदेश देशील वारी संदर्भात?
विठ्ठल तर सगळ्यांच्या हृदयात नेहमीच असतो.
बर
तर तुम्ही पायी वारी करू नका करू, वारी करू नका करू, विठ्ठल प्रत्येकाच्याच हृदयात असतो.
नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. पावले चालती पंढरीची वाट आणि या पंढरीच्या वाटेवरती असणारा विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखाना आणि या कारखान्याच्या माध्यमातून अल्पोपहाराची सोय करण्यात आलेली आहे. खरं तर वारकऱ्यांची सेवा ही केलीच पाहिजे, कारण खरं तर माणसामध्ये देव आहे. जे वारी आहेत, जे वारकरी आहेत ते मुक्काम दर मुक्काम करत विठुरायाच्या भेटीसाठी निघालेले आहेत. आपल्यासोबत दीदी आहे. दीदी, काय सांगशील, कुठून आली आणि वारीचा जाण्याचा तुझा इतकी युवती असताना किती शिक्षण झालं आहे आणि तू वारीला कशी काय तुझी ओढ निर्माण झाली?
मी सहावीला असण्या असताना मला भजनाची खूप आवड होती.
पुढे बघ. हां
त्यावेळेसपासून मला भजनाची व विठ्ठलाचीही खूप आवड लागली, म्हणून मी ह्यावर्षी वारीला जाते. मी सध्या सतरा वर्षाची आणि मी बारावी शिकली आहे.
हां बरं.
मी मुंबईला राहते, पण इथे मी वारीसाठी स्पेशली आली आहे.
हां बरं.
अहिल्यानगर माझं गाव आहे आणि मला लहानपणीपासूनच आवड होती, कारण की माझ्या घरातील सर्वच लोक सगळे सर्वच लोक भजनाची खूप आवड ठेवतात आणि मलाही खूप आवड आहे सध्या भजनाची.
कितवा दिवस आहे आणि कितव्या दिवसाचा प्रवास तू आता इथे केलेला आहे?
आज पाचवा दिवस आहे प्रवासाचा आणि आमची दिंडी येते आहे.
माझा येते.
आता आम्हाला इथे कारखान्याच्या इथे आमचं एक मुक्काम आहे आणि त्याच्यानंतर आम्ही पुढे पायीवारी चालू ठेवणार आहेत.
इतर मुलींना काय संदेश देशील वारी संदर्भात?
जसं काही नाही, विठ्ठल तर सगळ्यांच्या हृदयात नेहमीच असतो.
बर
तर तुम्ही पायी वारी करू नका करू, वारी करू नका करू, विठ्ठल प्रत्येकाच्याच हृदयात असतो.
बर.
फक्त विठ्ठलाचं नाव घेत राहा आणि विठ्ठल सगळं तुमचं चांगलंच करेल.
की माणसा माणसात देव आहे आणि दिदीने पण सांगितलं की हृदयामध्ये पांडुरंग आहे, आईबाप माझे घरी कशाचं जाऊ पंढरपुरी असे साधू संतांनी म्हटलेलं आहे. तरीसुद्धा हे वारकरी भुकेले आहेत भक्तीसाठी आणि शक्तीसाठी आणि पांडुरंगाच्या भेटीसाठी असे हे सर्व वारकरी जे आहेत मुक्काम दर मुक्काम करून पंढरीच्या दिशेने चाललेले आहेत. माढा तालुक्याचे भाग्यविधाते, हरित क्रांतीचे जनक बबनरावजी शिंदे साहेब यांची शस्त्रक्रिया अमेरिकेच्या सेंट लुईस या ठिकाणी होते होते आणि दादांचं स्वास्थ्य लाभावं, कारण दादांनी माढ्यासाठी किंवा तालुक्यासाठी भरपूर काय केलं, त्यांना दुवा लागावी आणि त्यांची शस्त्रक्रिया व्यवस्थित व्हावी हाच या ठिकाणी उद्देश आहे. त्याच्या अनुषंगानं वारकऱ्यांची सेवा केली जाते. दादा काय सांगा,
आज या ठिकाणी आषाढी वारीनिमित्त आदरणीय दादांच्या प्रकृतीसाठी आमच्या कुटुंबाचे ज्येष्ठ नेते मुकुंदांना खटके <clears throat> यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही फराळ वाटप करत आहे.
मोठ्यानं बोला.
तर
साधारण दादासाठी काय दुवा केलेले आहे आपण?
दादाची प्रकृती एकदम चांगली व्हावी, लवकर ते सेवेत रुजू व्हावे आमच्यासाठी हीच प्रकृती.
आपल्यासोबत प्रशांत खटके आहेत, यांनी पण दादांच्या स्वास्थ्यासाठी, आरोग्यासाठी आणि शस्त्रक्रिया व्यवस्थित व्हावी यासाठी पण वारकऱ्यांची सेवा करतात आणि विठ्ठलाला साकडं काय घातलेलं आहे?
आमचे आदरणीय दादा दादा म्हणजे आम्ही कुटुंब प्रमुख समजतो आणि दादांचे भरपूर उपकार ह्या तालुक्यावर आहेत.
बरोबर.
त्यात एक उतराई म्हणून आम्ही दादांच्या स्वास्थ्याला आणि शरीराला जी काही गरज आहे आशीर्वादाची, ते आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही आतापर्यंत दहा हजार वारकऱ्यांना फराळ वाटप तसेच चहा वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे आणि अजून इथून पुढे आम दहा हजार वारकऱ्यांना आमचा फराळ वाटपाचा आणि चहा वाटपाचा कार्यक्रम पूर्ण राहील. आणि सर्वांना वारकऱ्यांना आम्ही चहा आणि फराळ दिल्यानंतर एकच विनंती करतोय की वारंवार एकच विनंती करतोय की आमच्या दादांना दीर्घायुष्य लाभो आणि दादा लवकर आमच्या सेवेत, तालुक्यांच्या सेवेत रुजू व्हावेत, हीच प्रार्थना विठ्ठल चरणी करावी, हीच आमची एक नम्रतेची विनंती आहे. आणि सर्व भाविक भक्तांनी ही आमची नम्रतेची कळकळीची विनंती लक्षात घेऊन आमचं दुखणं विठ्ठलापाशी मांडावं अशी आमची एक अपेक्षा आहे.
तर आपला नेता हा व्यवस्थित झाला पाहिजे, ठणठणीत झाला पाहिजे आणि पुन्हा माढा तालुक्याला मोठ्या जोमानं काम करण्याची संधी मिळाली, हाच उद्देश यामागे खटके परिवाराचा असेल, कारखाना स्टाफ असेल, माढा तालुका असेल, हेच दुवा या ठिकाणी करत आहे.
हृदयावर शस्त्रक्रिया व्यवस्थित व्हावी या यासाठी वारकऱ्यांचे आशीर्वाद लावावे लाभावे यासाठी आम्ही आमच्या वस्तीवरील प्रमुख नेते मुकुंद अण्णा खटके यांच्या मार्गदर्शनाखाली दहा हजार वारकऱ्यांना आम्ही पाणी मोफत चहा आणि फराळाचे वाटप करत आहोत. या वारकऱ्यांचा दादांना आशीर्वाद लाभावा हीच आमची इच्छा आहे.
ठीक. चला आजी, चला इकडे पुढे, चला पुढे, चला पुढे, पुढे चला, चला चला चला. मी कॅमेरामॅनसह Natha Sawant, M S Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.